या ठिकाणी महाराष्ट्र भवन गांधी निधी या ठिकाणी आपण औरंगाबादमधील जवळपास प्रमुख लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी एका बैठकीचं आयोजन केलेलं होतं. या बैठकीचा उद्देश हा होता की आमच्या देशाच्या संपूर्ण नागरिकांचा मूलभूत अधिकार जो आहे, जो मताचा अधिकार, हा मताचा अधिकार मुख्य निवडणूक आयोगाने आणि सर्वच व्यवस्थेने हिरावून घेण्याचा प्रयत्न गेल्या अनेक दिवसापासून चालू ठेवलेला आहे. मग ते EVMच्या माध्यमातून असेल, त्याचप्रमाणे मतदार याद्यांमध्ये धांदली करून असेल, अशा अनेक प्रकारे ही व्यवस्था आम्हाला पुन्हा एकदा स्वातंत्र्याकडून गुलामीकडे घेऊन जाण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, अशी आम्हाला भीती आणि शंका असल्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्व जनतेच्या मूलभूत हक्काच्या संरक्षणासाठी अर्थात मतदानाच्या अधिकारासाठी आम्ही या औरंगाबाद शहरातून प्रथम एका जनतेच्या वतीने आम्ही भारताचे लोक याच उद्देशाने आणि आमच्या मताचा अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी, मूलभूत हक्काचं संरक्षण करण्यासाठी एका महामोर्चाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि येथील विभागीय आयुक्तालयाच्या कार्यालयावर एका महामोर्चाचं आयोजन करण्यासाठी आम्ही एक पूर्व प्राथमिक बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. यामध्ये आदरणीय आमचे श्रद्धास्थान असलेले साथी सुभाष लोमटे सर आहेत, डॉक्टर अंकुश सर आहेत, प्राध्यापक भारत शिरसाट सर आहेत, त्यानंतर शेख कुरम सर आहेत, त्यानंतर नौशाद उस्मान सर आहेत, त्यानंतर <clears throat> Shaikh पाशुबाई आहेत, त्यानंतर कॉम्रेड मधुकर खिल्लारे सर आहेत. अशा अनेक प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही या पूर्व प्राथमिक बैठकीचं आयोजन केलं होतं आणि यामध्ये सर्वानुमते असं ठरण्यात आलं की येणाऱ्या 28 ऑगस्ट रोजी गुरुवारी पुन्हा एकदा या महामोर्चाच्या माध्यमातून काय करता येईल आणि जास्तीत जास्त जनता आणि प्रमुख या ठिकाणी कसे उपस्थित करता येईल आणि कशा पद्धतीनं सहभागी करून घेता येईल याविषयी सखोल विचार विनिमय करण्यात आला आणि त्या माध्यमातून ही आजची पूर्व प्राथमिक बैठक होती. आणि या बैठकीचा उद्देशच हा होता की अनेक आणखी जरी बैठक घेता आली तरी चालेल, परंतु त्या माध्यमातून जास्तीत जास्त हा महामोर्चा निघाला पाहिजे विभागीय आयुक्तालयावर आणि हा भारत देशामधला हा एक प्रकारे छोटंसं रोपटं जनतेला जागृत करण्यासाठी आणि मताच्या अधिकाराच्या माध्यमातून या ठिकाणी संरक्षित करण्यासाठी या पद्धतीची ही बैठक होती. आणि या बैठकीला या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय घेण्यात आला की 28 ऑगस्ट रोजी आम्ही पुन्हा बैठक घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून घेणार आहोत. विशेष म्हणजे जेवढे काही संविधानवादी विरोधी राजकीय पक्ष असतील, इतर सामाजिक संघटना असतील आणि संपूर्ण जनता असतील, या सगळ्यांना सहभागी करून घेऊन आम्ही भारताचे लोक याच नावाखाली एक नागरिक कृती स्थापन करून त्या माध्यमातून या मोर्चाचं आयोजन करण्यात येईल. अनंत केरबाजी भवरे, संविधान विश्लेषक, छत्रपती संभाजीनगर.
वाणी पर अपनी वाणी को और बुलंद बनाइए। अभी सब्सक्राइब कीजिए, YouTube पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं। इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें @MaharashtraVaani। हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर।